अशी गावरान मस्ती.
हो ऐका ना, अहो मी काय म्हणते, आठवडा बाजाराला चला ना.
मी कायम कुठं बाहेर चाललो का तुझी मध्ये अशी पिच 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 चालूच. कुठं मला असं जाऊच देऊ नका, मांजरावणी असं आडवची येत जा लगेच. काय म्हणती?
भाजीपाला नाही, आठवडा बाजार आहे.
अरे त्या आठवडे बाजाराचं काय घेऊन बसली तू? सरपंचाबरोबर आमची जरा महत्वाची मीटिंग आहे, म्हणजे देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
माहिती तुमचे महत्वाचे काम.
हा, आणि ते कोणीतरी म्हटलंय ना, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती, तसं सरपंच आणि आम्ही आता महत्वाच्या मीटिंगला चाललेलो आहे. आणि त्यामुळे बाजार बिजार आहे ना तू बघायचं, या असल्या गोष्टी मला सांगायच्या नाही.
अहो पण सोबत आले असते.
खातंय काय कोणी तुला? ते वाघ खायना आणि गार न्यायना, काही सरपंच चेअरमनच पाहिजे का प्रत्येक वेळेस? हे असे छाटछूट कामं सांगायचे नाही, महत्वाचे कामं असतात आम्हाला. जरा जाऊ दे आम्हाला आता.
हो सरपंच, बरं झालं भेटले तुम्ही.
तू काय करतोय बाळू? तुला काय सांगितलं होतं?
मग मला पाचशे रुपये द्या ना, मला ते हरभरा औषध मारायचंय.
बाळू, आपलं खातं आहे त्या गणेश बोटेच्या दुकानात, तिथं जायचं आणि त्याच्याकडून औषध घ्यायचं आणि मारायचं. पैसे खायला पाहिजे.
नाही नाही, कशाला ते पैसे द्या, मग मी औषध घेतो आणि त्या हरभऱ्या मारितो.
अरे बाळू, अरे गरज नव्हती ना, आपली उधारी खातं आहे तिथं.
ते तुमचे तुमचे आसन, माया मायाकडून रोग घेते ते.
बरे पाचशे रुपये. हा, व्यवस्थित मारा, चांगलं खालून वरून मार.
हा, चांगला मारितो. हा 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 हा.
हा, आळ्यात ठेवशील आणि देशील कुठं वतून.
आयला आयडिया, चारशे रुपयाचं औषध आणतो, हरभऱ्यावर फवारितो आणि शंभर रुपयाची एक क्वार्टर घेतो आणि मस्त लावितो आणि झोपतो. सरपंचाला तर काय कळणार आहे पाचशेचं औषध आहे का चारशेचं म्हणून. चला.
हो चेअरमन, कुठं चालले?
हा बोला ना बाई. अहो चाललो होतो गावात जरा.
हा का, तुम्हाला काही काम आहे का अर्जंट?
अहो तुम्ही भेटले कोणतंच काम अर्जंट नसते आपल्याला.
मग चलता का माझ्या बरोबर?
कुठं?
अहो ते आपल्या आठवड्या बाजार नाही का, भाजीपाला आणायला चालले होते.
हो का?
पण तुम्हाला काही आ- काम असलं तर मी जाते, माझं आणते.
अहो नाही नाही, मला काहीच काम नाही.
मग चलता का?
अहो, तुम्ही काय चला तर चला.
चला तर चला. ओ वहिनी, ओ वहिनी, चोरमन बाई.
काय हो भाऊजी?
अहो आज आपल्या गावचा आठवडे बाजार आहे. गावातले सगळे लोक बाजारात चालले, तुम्ही एकट्या घरी काय करता?
अहो ते सगळं झालं, मी यांना म्हंटले माझ्यासोबत चला बाजाराला.
मग
चेअरमन म्हणे नाही, मला सरपंचा संग महत्वाची मिटिंग आहे. आता मला सांगा भाऊजी, यांच्या मिटिंग मला माहित नाही का? पण माणूस बोलत नाही, आपल्याला वाटतं जाऊ द्या, आपलाच माणूस आहे, आपलीच इज्जत जाईन, पण यांना कळतच नाही.
नाही नाही तसं नाही, ते असतात त्यांना मिटिंगा, V I P V I P लोकांबरोबर मिटिंगा असतात. पण तुम्ही जा ना, भाजीपाला आणा, घरात पाहिजे ना भाजीपाला, कवर कडधान्य खाणं.
जायचंय हो, पण माझ्या सोबतच कोण नाही म्हणून मला लय कंटाळा आला.
अहो, मी आहे ना तुमच्या सोबत, तुम्ही कशाला काळजी करता?
येता का तुम्ही?
हा चला.
थांबा मी पिशवी आणते.
हा ना पिशवी, तुम्हाला आज असा बाजार फिरून आणतो ना, तुम्हाला सगळे बाजार भावच माहीत झाले पाहिजे.
आजच या.
चला ना.
चला, चप्पल घालून या ना.
बया या माणसामुळं नुसता वैताग आहे डोक्याला.
चोरमनची चव घालता काय गावभर?
चांगली दिसते ना?
हा, पैसे घेतले का? माझ्याकडे नाही रुपया.
चेअरमनचे उधारीचे खाते आहेत मस्त.
काय खरं नाही अड्या प्रेमे, थंडीत पाऊस पडायला लागला,
आणि राव, वातावरण काय कळणच नियोजन मला.
सगळंच बिघडलंय वातावरण. निसर्ग हे निसर्गाचं सगळे ना चक्रच बिघड गेलेलं आहे.
अय कमले, अरे बाळू भाऊ भर दुपारी झोपले राव हे. हा हा
दुपारी झोपलंय काम धंदे सरपंचांच्या वावरातलं काम सोडून इथं बसलेत राव. प्रेमे
हा
अरे झोपलेले नाही, अरे हे दहा रुपये ठस झालेली पार्टी.
मग हा का?
हा
अय बाळू भाऊ, बाळू भाऊ आईला हम्म कमले देस मध्ये का ना राव, लय घाण वास येतोय.
हा दिशीनस नि सरमडी पिते सरमडी.
सरमाडी
हा तवाच एवढा वास मारते.
आईला
बे पारे थुकते अंग रे बाळ भाऊ,
अरे राव फुरक्या मारू मारू ते पण.
बाळ भाऊ, अ बाळ भाऊ.
कमले अरे बाळू भाऊ भर दिवसा असं झोपला, याला कोणी लुटून जाणार राव गावात.
हा अरे कोणी कशाला लुटन आपण असताना. हा हो
काय झालं?
काहीतरी लागला हाताला.
अरे तू डायरेक्ट बाटलीला हात लावला असेल.
अरे ती बाटली नव्हती,
बाटली नव्हती बरं ते जाऊ दे, कुपरी चेक कर.
लय कमीची रुमाल ये.
रुमाले
प्रेमे वाटून घेऊ झाला टाऊक.
घे चल.
बाळ भाऊ, बाळ भाऊ ऐकत नसन ना बाळ भाऊ?
संपला विषय, चारशे भेटते.
हा?
चल चल लवकर.
अय सॅम, बरं झालं तू.
काय म्हणतो
अरे तो आमचा बाळू भेटला का रे तुला?
बाळू का?
हा, बघितला कुठं?
हा बघितला होता काल आंघोळ करीत असताना.
अरे राजा कालचं नाही म्हणत मी, आज बाळू भेटला का तुला, बघितला का कुठं?
नाही नाही नाही, आज नाही दिसला बघ कुठं.
अरे काय काशी केली त्यांनी, माझ्याकडून पाचशे रुपये घेऊन गेला. म्हणला हरभऱ्याचा औषध मारितो, फवारा मारितो, हरभऱ्याच्या वावरात बी नाही आणि तिकडे त्या दुकानात बी नाही गेला.
नेहमीच आहे ना त्याच मग हे.
येऊन पडला असेल ना.
आणि मग दुसरं काय?
एक काम कर, जिथं दिसेल ना त्याला उचलून घेऊन ये.
हा
आलं का लक्षात? सोडू नको त्याला.
नक्की नक्की.
हा, त्याला चालता जरी येत नसलं ना, असं आवळ मिठी मारून का ना घेऊन ये.
तुम्ही बघा सरपंच, अशी उचल वागणी करून आणतो तुमच्या पुढे त्याला.
हा हा हा, सोडू नको त्याला.
बाळे.
आयला बराच वेळ झालो का ना झोपलो मी तर. अयो, चला मस्तपैकी आता ते चारशे रुपये घेतो, औषध आणतो आणि फवारितो. अयो होय, पैसे कुठे गेले? हायला कोणी नेले गाड्या, कोणत्या चोट्ट्या बामट्याने माझे पैसे नेले काय माहित आता. आईला आईला आता लय अवघड झालं, सरपंच लय खोडे लावते मला. नाही नाही, या चोट्ट्याकडे बघतो कोणी पैसे घेतले, काठी काढितो एक आणि यांच्याकडे बघतो आता. आईला आता हे चोर ना एक एकाकडे बघतोच मी, आता यांना सोडित नाही.
काय म्हणता?
काय नाही, मला वाटलं तुम्हाला अर्जंट काम आहे.
अहो कसला अर्जंट काम वगैरे तुम्ही असल्यावर जाऊ ना बाजारात. बाबू सुजाताबाई ही तर कस काय आली इकडे? चला पळा.
त्या बघा त्या बघा त्या बघा त्या बघा चोर म्हणून सुजाता बघा. चला चला.
चला लवकर पळते ते. भाऊजी पळा लवकर.
अय्यो चोर सापडू दे नाही याच्या नाडग्या सरकिल्या ना तर तिथून पुढं आता माय पाय.
अय बाळभाऊ कुठे गेलो तो?
हा
अरे ते सरपंच बघत आहेत ना तिकडं.
हायला सरपंच बघत येत, आयला बाई त्या फवारा मारला नाही एका दिवस मला शिव देत असते, पण मला हे चोर सापडू द्या आधी, मी त्यांना सोडित नाही.
हा चल. अरे अरे ते सरपंचाला बोललाय
साले
नाही नाही
बाळभाऊ.
साले झाले इथे गोळा, कम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीच सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खाती.
हम्म आता ना मी एक एकाला सोडित नसतो.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर. कपले बाळू भाऊला कळलं काय? लय तांत्रिक फिरत आला तिकडून.
थावा थावा ते कुणी बघितलं नाही ना आपल्याला?
तू तू पळी तू पळी.
नाही आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही मी.
अशी ही अशी यांची अजब दोस्ती,
छाय ना
अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती.
हाय ना.
हो बाईसाहेब, बाईसाहेब ते बघा ते पळाले, चला. हो बाईसाहेब, बाईसाहेब चला.
इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धामू नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा.
थांब तू आता, मग तुला सांगतो.
करत्यात खोड्यान घालत्यात गाड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीच सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती.
अरे लांब इथं बसला वय माय चारशे चारशे रुपये घेऊन. हं? हं, माहीत.
स्टॉप. बाय भाऊ, चोर मला दिसले का?
हा? अरे मी कायला चोर म्हण बघू, मी चोर धरलाय, माय चारशे रुपये गेलेत, मी त्याला धबकीत आहे.
Continue continue.
चारशे रुपये घेतो रे माय.
अरे
हा?
सरपंचाने बोलले ना, हा?
सरपंच बोलले.
मग?
आयो.
चेअरमन, तुम्ही काय झालं?
लय हल्ले मला, लय बंबारी केली.
लय
अयो.
काय होतंय? चला चला चला.
अरे काय झालं चेअरमनला? अ चेअरमन,
अरे मी
चेअरमन,
आता बजरंग लेप लाव.
अरे काय झालं, काय झालं?
सरपंच,
दुखत आहे, दुखत आहे.
सरपंच, आजपासून सुजाताबाईचा नाद सोडला.
हा, काय काय झालं?
लय जाणार लय.
हा?